अब्बा का शेड जमलं का हो, एकदम फिनिशमध्ये एकदम भारी वाटते बघा. असं बिलकुल बिघडलेला नाही, एक नंबर शेड आहे हा. हे नमस्कार मित्रांनो, मी राजेश. मी निघालो आज शेड टाकण्यासाठी. बघा, माझ्यासोबत कॅमेरा नाही मॅन नसल्यामुळे मीच हे चालवत नाही त्या ट्रॉली. हे बघा, माझ्या ट्रॉलीत सामान कसे टाकलेले आहेत. हे बघा, त्यांचं घर या पद्धतीने होते. हे बघा, मी ट्रॉली आणून सोडली आहे. हे बघा, हे लोखंडी पाईप आणि हे टीन आहे तिथं. हे बघा घर, तिथं गोडी लावलेली आहे. हे बघा, वेल्डिंग करून पाईप तयार झालेले आहेत. आणि आता आपण करूया उभे. उभे केल्यानंतर लगेच वरचे हे थोडं वाळू देण्यासाठी थांबले आहे. आताच खाली सिमेंट कॉन्क्रीटचा माल बनवून टाकला होता. हे बघा, हे चार पट्ट्या राहिले ते वरती ठेवायचे आहेत. एक घोडी नसल्यामुळे थोडे थांबले आम्ही. हे बघा, वरती ठेवले आणि मी हाताने ढकलू लागलो इकडे पाईप, कारण की हाईट जास्त होती आणि वरती मला जाता येत नव्हतं त्यासाठी. हे बघा, हे मामाने हलवून पाहत होते की हलते का बा म्हणून. कॉन्क्रीटमध्ये एकदा फिट झाल्याच्या नंतर पुन्हा कसं हलते ते. हे बघा, मी हाताने कशी पलटी देते पाईपाला लेवल करण्यासाठी. पहिलेच मेजरमेंट घेतलं होता, त्याच्याकरता मी तेवढं अवघड गेलं नाही. हे बघा माझा शेड, आता जुगाडाने बनवलाय जरा. भिंतीकडे मस्त सपोर्ट दिलाय. हे बघा, एवढं वेल्डिंग असताना करंट गेली तेव्हा बनवला व्हिडिओ. हे बघा, कारण कसं किती भारी दिसतंय. हे बघा जुगाड, ते भिंतीकडे सपोर्ट दिलाय, तिथं होते पहिले लोखंडी खेळ टाकलेले. यांनी पण हलवून पाहतोय सेट झालाय का म्हणून. करंट गेला म्हणून वाट बघत होतो. हे बघा, सपोर्ट दिलाय त्यांना की मुद्दा म्हणून हे शेड कधीच हलणार नाही. हे बघा, लाईट करता आम्हाला हे अंधार पडत आलाय आणि त्याच पोझिशनमध्ये आता आपण कसे करायचे. हे बघा, हे आणि झालं का सेट म्हणून अजून पुन्हा हलवून जाते. मी म्हणत होतो की हलत नाही बा.
हे बघा, पूर्णरित्या कंप्लीट झालं आहे शेड. आता याच्यानंतर आपण लगेच टीना मारू. मी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवले. हे बघा, वरून टीना मारल्याच्या नंतर किती भारी वर अंधार पडला. बॅटरी घेतली होती हातात आणि बॅटरी घेऊन पुन्हा मग मी करायला लागलो. हे खाली उतरल्याच्या नंतर लगेच बनवलं आहे. बघा व्हिडिओ किती फिनिशिंग दिसते. हे बघा, त्याच्यात लायटिंग लावली होती आणि छान दिसू लागला होता शेड. हे बघा, हे वेगळ्या वेगळ्या पोझिशनने कसे घेत होतो शेड. हे बघा, हे जर पुन्हा सकाळी जाऊन त्याचे व्हिडिओ बनवला, कारण की फिनिशिंग फिनिशिंग कशी झाली हे रात्री समजत नव्हतं, म्हणून सकाळी यावं लागलं. आणि एक नंबर झाला हे शेड. असं आजूबाजू शेजारी मस्त चांगले चांगले म्हणू लागले ते. हे बघा, अजून दुसरी पोझिशनमधून बनवलं आहे शेड. किती भारी जमले बघा. अशाच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी कृपया सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर शेअर करायला विसरू नका आणि कमेंट नक्कीच करा. कसा जमला आहे याबद्दल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.